चार जून दोन हजार चोवीस आज आहे लोकसभेचा निकाल आणि सगळ्यात पहिली ब्रेकिंग न्यूज आपल्या समोर येत आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे भरघोस मतांनी आघाडीवर दिसून येत आहेत आणि त्यांचे प्रतिस्पर्धी सदाशिव लोखंडे जे विद्यमान खासदार आहेत ते सध्या पिछाडीवर पडताना दिसत आहेत. तर बघूया हे नेमकं काय घडतंय. वा सदाशिव लोखंडे की भाऊसाहेब वाकचौरे, धनुष्यबाण की मशाल, बघूया नेमकं काय घडणार आहे. निवडणुकीची तयारी पूर्ण झाली आणि याच्यात मशालीना आघाडी घेतलेली आपल्याला दिसून येत आहे. सदाशिव लोखंडे हे विद्यमान खासदार आहेत, कुठंतरी कामात कमी पडले असं यातून जाणवत आहेत आणि त्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे हे सध्या जोरदार मुसंडी मारून शिर्डी लोकसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी आघाडीवर आहेत. सदाशिव लोखंडे यांनी जे कामं केले त्या कामांपेक्षा भाऊसाहेब वाकचौरेंच्या पंचवार्षिक टर्ममध्ये सगळ्यात जादा कामं झाले म्हणून जनतेने भाऊसाहेब वाकचौरे यांना मतदान केलेलं दिसत आहे आणि त्या मतदानाचा जे फळ आहे ते फळ भाऊसाहेब वाकचौरे यांना मिळालेलं आहे. मंदिराचा खासदार, आपला माणूस आपल्यासाठी अशी जी टॅगलाईन त्यांनी वापरली होती त्या टॅगलाईनचा फायदा झालेला आहे. बघूया पुढे.